नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पुढील 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, शासनाकडून 193 कोटीचा निधी उपलब्ध. राज्यातील पहिल्या शेतकरी आत्महत्येला 39 वर्ष पूर्ण, 100 एकर शेती असूनही संपवले होते जीवन. गंभीर इशारा, विदर्भात वादळी पावसाचा येलो अलर्ट जारी, वाऱ्याचा वेग वाढणार, ढगाचा गडगडाट होणार. मोठी बातमी, सातबारा मृत व्यक्तीच्या नावे असेल तर होणार मोठे बदल, महसूल मंत्र्यांचा इशारा. राज्यात 5 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज, बहुतांश भागात ढगाळ हवामानाचा अंदाज. 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला, भाव घसरल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था. पंजाबमधील फरीदकोटमध्ये शेतकरी आणि पोलिसांमध्ये तणाव, शेतकरी आक्रमक. पालघर जिल्ह्यात घरकुलाचे स्वप्न सत्यात, 60,192 प्रस्तावांना जिल्हा प्रशासनाकडून हिरवा कंदील. आवक वाढल्याने कांद्याच्या दरात घसरण. धाराशिवच्या वीज ग्राहकांनी भरली 14 कोटीची थकबाकी. पीक विम्याचे 2160 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, राज्य सरकार 2 दिवसात देणार हप्ता. खानदेशात खत पुरवठा रखडत, DAP 10-26-26चा तुटवडा. पंजाब पोलिसांची शेतकऱ्यांवर कारवाई, शेकडो शेतकऱ्यांसह डल्लेवाल आणि पंढेर यांना घेतलं ताब्यात. हिंगोली परभणीत बोगस पिक विमा अर्जांना दणका, 12,000 अर्ज रद्द. निर्यातबंदी व कर्जमाफीसाठी पुण्यात शेतकऱ्यांचा आसूड मोर्चा. खानदेशात निवेदने आंदोलनानंतरही फळ पिक विमा परताव्याची प्रतीक्षा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.